इचलकरंजीजवळील यड्राव इथं शिवानंद सोलापुरे या बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला. त्या बांधकाम कामगाराचा खून झाला अशी कुजबूज सुरू झाली. त्यानंतर शहापूर पोलिसांनी तपास करून बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षेचे योग्य उपाय केले नाहीत असा ठपका ठेवून बांधकाम मालक राजेश नाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
इचलकरंजीतील आदिनाथ सोसायटीत राहणारे राजेश नाडगे यांचं यड्रावमधील अल्फान्सो हायस्कूल परिसरात बांधकाम सुरू आहे. 20 ऑगस्ट रोजी बांधकामाच्या ठिकाणी 55 वर्षीय शिवानंद सोलापुरे या बांधकाम कामगाराच्या अंगावर लोखंडी अँगल, पत्रे आणि विटा पडल्या. त्यामुळं सोलापुरे गंभीर जखमी झाले होते. त्यांना खाजगी रुग्णालयात हलवलं, पण उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे त्यानंतर सोलापुरे यांचा मृतदेह कर्नाटकमधील त्यांच्या मूळ गावी नेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. दुसरीकडं ही दुर्घटना नव्हे तर खून असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे शहापूर पोलिसांनी सखोल माहिती घेतली आणि कोणाचीही तक्रार नसल्याचं सांगितलं. पण या घटनेची उलटसुलट चर्चा रंगल्यानं पोलीस हवालदार ज्ञानेश्वर बांगर यांच्या फिर्यादीनुसार बांधकामाच्या ठिकाणी कामगारांसाठी कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेच्या उपाययोजना केल्या नाहीत. निष्काळजीपणे बांधकाम केल्यानं शिवानंद सोलापुरे या कामगाराचा मृत्यू झाला. त्यामुळं बांधकाम मालक राजेश नाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.